Welcome to my YouTube channel Ekakshi MPSC. आजपासून आपण वर्धा आणि वैनगंगा नदी खोऱ्यातील संगमस्थळं बघणार आहोत. तर आजचा आपला पहिला भाग आहे. तर लेक्चर सुरू करण्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या की मी काय केलं आहे, वैनगंगा नदीसाठी वन हा शब्द वापरला आहे. वर्धा नदीसाठी मी वर्धा नावाची एक मुलगी असं कन्सिडर केलं आहे आणि पैनगंगा जेव्हा शिकवेल तेव्हा तेव्हा तुम्हाला मी तसं एक्सप्लेन करेल. आणि क्वचित असं होईल की मी वैनगंगा नदीसाठी वेगळा शब्द वापरला असेल, पण शक्यतो मी वैनगंगा नदीसाठी वन हा शब्दच कन्सिडर केला आहे आणि त्यानुसार ट्रिक बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजच्या आपल्या पहिल्या नद्या आहेत की वाघ आणि वैनगंगा. वाघ आणि वैनगंगा नदी खोऱ्या, वाघ आणि वैनगंगा नदीच्या संगमावर असणारं स्थळ कोणतं आहे? तर काटी. काटी हे स्थळ आहे आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यात आहे. ठीक आहे. तर याच्यासाठी मी ट्रिक काय केली आहे, वाघ नदीसाठी एक वाघ कन्सिडर केला आहे आणि वाघ वनातून चाललेला असतो तेव्हा त्याच्या पायाला काटा टोचतो. मग पायाला काटा टोचतो, मग तो काय करतो की मग त्याच्यावर गोंद लावतो. आता गोंद म्हणजे डिंक म्हणतात, पण आता आपल्याला ट्रिकसाठी काहीतरी तर बोलावं लागेल. मग त्याच्यासाठी मी काय केलं आहे, तो तिथे गोंद लावतो अशी ट्रिक केलेली आहे. ठीक आहे. तर वाघाला वनात काटा टोचला, त्याने त्यावर गोंद लावले. ठीक आहे. वाघाला वरून वाघ नदी, वनात वरून वैनगंगा नदी, काटावरून काटी हे ठिकाण आणि ते कुठे आहे तर गोंद लावला तर गोंदिया जिल्ह्यात. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.